आज आचारसंहिता संपताच सर्व पात्र महिलांच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता म्हणजे सहावा आणि सातवा हप्ता जमा होणार आहे. तर काय संपूर्ण अपडेट व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओसुद्धा लाईक करून ठेवा, कारण की असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर त्या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा, त्या ठिकाणी आज लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा दिवस होणार आहे, कारण की आज आहे तेवीस नोव्हेंबर. आजच्या रोजी विधानसभा निवडणुकीचा निकाल हा लागणार आहे. जर आता या ठिकाणी महायुती सरकार म्हणजे शिंदे सरकार जर निवडणुकीमध्ये त्यांचा विजय झाला तर तुम्हाला दीड हजार ऐवजी एकवीसशे रुपये मिळणार आहे. परंतु या ठिकाणी जर शिंदे सरकार जर पडलं तर तुम्हाला राहुल गांधी यांचं सरकार म्हणजेच महाविकास आघाडी आता तुम्हाला महालक्ष्मी नावाच्या योजनेने तीन हजार रुपये महिन्याला देणार आहे. तर आता ठिकाणी तुम्हाला दोन्हीकडून सुद्धा फायदा आहे. परंतु आजचा रोजी तुम्हाला संध्याकाळपर्यंत सर्व अपडेट करणार आहे. कोण आता या ठिकाणी निवडणुकीमध्ये बाजी मारते यावरती सर्वांचं लक्ष वेधून आहे. परंतु त्या अगोदरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता आज मिळेल, उद्या मिळेल असे अनेक मेसेज तुम्हाला यूट्यूबवरती आणि इतर सोशल मीडियावरती पाहायला मिळत आहे. तर आता या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही, कारण की आता या ठिकाणी आज संध्याकाळपर्यंत निकाल लागेल, त्यानंतर कोणतं सरकार येईल त्यावरती आता सर्व लक्ष वेधून आहे. त्यानंतर सरकार स्थापन होईल, त्यानंतरच तुम्हाला पुढील हप्ता मिळणार आहे. त्यापर्यंत तुम्हाला कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही. आता या ठिकाणी लाडकी बहीणविषयी कोणताही अपडेट येईल आपल्या चॅनल तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून आपले व्हिडिओसुद्धा लाईक करून ठेवा, कारण की अशाच माहितीपूर्ण आणि खरी अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मग भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.